गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आमची लाडूबाई उठली, तिला खायची आहे चहा चपाती, ती पण तूप लावून कडक करून. तर बघा, आमचं डबल चाललंय तूप लावायचं आणि मी करू का? तर तो चहा उकळायला ठेवला एका शेगडीवरती. त्याचबरोबर आज एकादस आहे, कार्तिक एकादस, तर खिचडी बनवून घेतली मी सकाळ सकाळ पहिली, डबा द्यायची म्हणून. त्यानंतर इथं चक्की शिजायला ठेवली, चक्की आत्ता शिजायला घातली. त्यानंतर दूध तापून ठेवलंय. इथं रात्रीचं शिल्लक वरण आहे, चटणी. आता फक्त भाकरी बनवायची मला 2-3 कडक चपात्या झाल्या का या सर्वजण नाश्ता करायला सकाळ सकाळ. अशी लुडबुड करायला लय आवडती ना, जळून देऊ नका, आले मी. हा? गॅस कर बारीक बारीक कर गॅस. आज थोडीशी लवकर उठली होती मी, त्यामुळे सगळं माझं आवरलं, किचन क्लीन झाला, स्वयंपाक झाला, पुरींचा चहा नाश्ता झाला, सगळं असं 2 हंडं भरून आणलं, एक फिल्टरचा हंडा आणि एक स्वयंपाक बनवायला टाकीचा हंडा. स्वच्छ असं किचन क्लीन करून घेतलं, झाडून पुसून वगैरे. त्यानंतर आता राहिलं होतं हॉल आणि बेड साफ करायचा. तर पिहूला म्हणलं तुमची शाळेची कपडे ती मला धुवायला द्या, म्हणजे मी भिजायला घालीन आणि मग आज म्हणलं थोडीशी साफसफाई करून घ्यावा. तर मामाने देवपूजा करून घेतली होती, खिचडी बनवली होती, नैवेद्य वगैरे दाखवून घेतला, पानं फुलं वगैरे आणून ठेवली देवाला. ते काम माझं सोपं केलं. तर पिहू सिद्धीसुद्धा संध्याकाळचा दिवा लावतात, तुळशीला अगरबत्ती सिद्धी न चुकता लावित असते. तिला दिवाळीपासून नुसतं दिवा लावू का, 5 वाजले की दिवा लावायचा असतो. त्यानंतर मग सिद्धीची आणि पिहूचे कपडे कितीही आवरून ठेवा, ती अशी एक कपडे घेण्यासाठी सगळी कपडे दोरीवून टाकणार. आणि नवीन कपडे होते मध्ये दिवाळीला घातलेली वगैरे, मला सगळ्यांची घड्या घाला, नवीन कपडे कपाटात घड्या घालून ठेवा, ठेवते मी, तुम्ही घड्या घालून ठेवा. ती म्हणली मी माझं ठेवीन आणि सिद्धी म्हणली माझं, दोघींची चालली होती. आणि त्यानंतर हा माझा पडलेला पसारा, कारण की ह्या कोपऱ्याला ना सोयाबीनची थपी होती, सोयाबीन आता विकायला नेलं, काल विकलं आणि हा पडलेला पसारा म्हणलं 5 मिनटात आवरून घ्यावा. आज तो थोडाच पण आपल्याला वेळ कमी असतो, त्यामुळे मला पटकन आवरून घ्यावं. आणि कागदं वगैरे होती, पाऊस होता त्यामुळे सगळ्यात जास्त कागदच होती, म्हणून कागदं सगळी गोणीमध्ये भरून ठेवली. इथं खाद्य आहे गुरांचं, कांडी वगैरे गिरण, आणि कोपऱ्याला लावला पसारा, त्यामुळे स्वच्छ असं दिसत होतं, छान असं झाडून पुसून वगैरे घेतलं होतं. कितीही पसारा आवरला तर शेवटी तो पसारा होतच असतो. त्यानंतर तिथं बघा पिहू सिद्धीचं चाललेलं आहे. आम्ही डायरी बनवली ती आम्हाला
हा ना? तर यांची गंमत सांगते. सकाळ जर उठलं, आपण जर कामात असलो तर मम्मा कोलगेट दे, कोलगेट वरती असली तर मग दिली कोलगेट, मग चहा दे, चहा ओतून ठेवला ना मग ही गायब होणार. आणि मग भांडी वगैरे कशात असलं मग आंघोळ कवा घालणार, बरं आंघोळ घातली मग त्यांच्या अगोदर आपण पण पटकन करून घ्यावा. झालं, काय करते तू, मग आंघोळ, मग डोकं का विचारणार, मग डोकं झालं, मग डब्बा, मग जेवायला दे. अशी रोज किरकिर किरकिर असते यांची. काय आहे? आणि आज तर सुट्टी आहे, त्याच्यामुळं तर काही हेच नाही. नुसतं हे तिथे डबं भरून ठेवल्या, पाण्याची बॉटल, रवा बनवलाय आणि आज सगळं पुसून वगैरे काढलंय.
काका पुन्हा येणार आहे.
किचन पुसून झालाय.
मला
इकडचं सुद्धा पुसलंय. त्यानंतर मग बेड, यांना मी अभ्यास करायला पाठवलं होतं बाहेर, पण पावसाची बुरबुर आली थोडीशी, मग आले त्या घरामध्ये.
डायरी बनवली आहे.
हा, तुम्ही. आणि मामाने सकाळी देवपूजा वगैरे केली होती. माझं एक काम वाचलं, कारण की आज साफसफाई केली, त्यामुळे लवकर काय आंघोळ केलीच नाही. त्यामुळे मग आणि काम आवरलं म्हणलं ना निवांत थोडंसं 5 मिनटं का बसणं, लगेच आला पाऊस. कपडे न्या आणि टाक बाहेर, असंच आहे. काल पाऊस झाला, त्याच्यामुळे सगळीकडे चिडचिडा झाली. आणि लवकर पावसामुळं तर शेतात काही काम नाही, दिवसभर हेच काम, धुणं, भांडी, स्वयंपाक, फरशा पुसणं, वाकडं तिकडं एवढीच काम आहे, बाकी काहीच नाही. आणि घरी असल्या ना पूर्ण वैताग देणार. काय बनवायच्या? चकल्या बनवायची का? आणि तो सकाळीच मला मॅगी बनवून देशील ना, मला चकल्या बनावा, एक आहे पाकिट. चला चला, मग तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू पुढल्या व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.